नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल काकडी वडे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर काकडी वडे बनवण्यासाठी इथे आपण एक काकडी घेतलेली आहे आणि इथे मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचा मेजरने पीठ घेऊ शकता. तर पहिलं आपण ही काकडी कट करून घेणार आहोत. हे बघा, ही आपल्याला काकडी आता खिसून घ्यायची आहे. तर आपल्याला ही काकडी याच्यावर अशी खिसणीने खिसून घ्यायची आहे. हे बघा, अशी आपल्याला ही काकडी खिसून घ्यायची आहे. हे बघा, हे वडे ना काकडी वडे खूप छान लागतात. त्याच्यामध्ये काकडी टाकली की वडे एकदम सॉफ्ट पण होतात आणि टेस्टी पण लागतात. तर हे बघा, इथं आपण ही काकडी किसून घेतलेली आहे आणि हे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला वापरायचं आहे, हे टाकायचं नाही आहे. आणि जर काकडीच्या बिया जर कवळ्या असतील त्या आपण वापरू शकतो याच्यामध्ये. आणि काकडी जर एकदम जून असेल तर बिया त्या काढून टाकायच्या. या बिया एकदम अशा कवळ्या अशा आहेत, या आपण वापरल्या तरी चालणार आहे. तर इथे आपण दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, तर आपण याच्यामध्ये दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे थोडंसं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे इतके गूळ, अर्धा चमचे जिरे पावडर. आता हे आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपले पाणी आता उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जी काकडी किसलेली आहे ती याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. हे वडे ना आमच्याकडे नवरात्रीमध्ये केले जातात. ज्या दिवशी आपली भवानी बसते त्या दिवशी हे असे वडे बनवतात. हे वडे ना असे केले ना की खूप सॉफ्ट होतात आणि खूप टेस्टी पण लागतात.
आता थोडंसं पाण्याला एकदा उकळ येऊ द्या, मग आपण पीठ टाकून घेणार आहोत. हे बघा, इथे आता पाण्याला उकळ आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये किंचित थोडीशी अशी हळद टाकणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालणार आहे, पण कलर खूप छान येतो त्याने. हे बघा, आता आपण पीठ टाकून घेणार आहोत. गॅस आपल्याला कमी करायचा आहे पहिला आणि आपल्याला असं उकळून घ्यायचं याचं. हे बघा किती छान कलर आलाय पिठाला. व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता झाकण ठेवून आपण एक मिनिट वाफ काढून घेणार आहोत. तर आपण इथे एक मिनिट वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण हे पीठ मळून घेणार. पीठ कसं आपल्याला गरम गरम मळून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये असा एक ग्लास बुडवायचा आणि त्याने हे पीठ असं मळून घ्यायचं. म्हणजे पीठ पटकन थंड पण होतं आणि हाताला चटके पण बसत नाही. तर हे बघा, आपण इथं अशा प्रकारे हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट झालेलं आहे पीठ. तर इथे आपला पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे वडे करायला घेऊ. तर आता आपण वडे करून घेणार आहोत. तर आपल्याला अशी एक गोळी करून घ्यायची आहे, मग असे आपल्याला हे वडे थापून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे वडे इथे थापून घ्यायचे. पटापट होतात एकदम. आपण इथे असं होलसुद्धा पाडू शकतो. नुसते हवे असेल तुम्ही नुसते सुद्धा ठेवू शकता. आणखीन आपण लावूया, थोडंसं पाणी लावायचं आणि गोळा करून घ्यायचा, असं गोल फिरवायचा, असं ठेवायचं, असे वडे थापून घ्यायचे.
अशा प्रकारे आता सर्व वडे मी इथे करून घेते. बघा इथे आपण वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे. छान असे वडे आपले फुगायला लागले आता. या नवरात्रीमध्ये तुम्ही असे वडे नक्की करून बघा, खूप छान लागतात हे वडे. आता आपण पलटी मारूया. एकदम सॉफ्ट होतात हे वडे, खूप छान टेस्ट आहे त्याला. हे बघा आपले वडे इथे आता आहे व्यवस्थित असे झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण आता सर्व वडे तळून घेणार आहोत. हे सुद्धा आपण आता पलटी मारून घेऊया. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर इथे आपले गरमागरम काकडी वडे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.